नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मुख्यमंत्री सेहत विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब राज्य सरकारने या ठिकाणी मुख्यमंत्री सेहत विमा योजना या ठिकाणी ही योजना सुरू केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहत चला. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑपरेशन शिवा नावाचं ऑपरेशन कोणत्या दलाच्या मार्फत सुरू करण्यात आलेलं ऑपरेशन आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इंडियन आर्मी. भारतीय लष्कराच्या द्वारे या ठिकाणी ऑपरेशन शिवा नावाचं ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे. अमरनाथ यात्रा 3 जुलैपासून 9 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. भगवान शिव यांना या ठिकाणी समर्पित ही या ठिकाणी यात्रा असते. अमरनाथ गुफा जम्मू आणि काश्मीर राज्यातील हिमालय पर्वतरांगांमध्ये स्थित आहे. या ठिकाणी समुद्र सपाटीपासून सुमारे 3888 मीटर म्हणजेच 12,756 फूट उंचीवरती हे स्थित आहे. तर भारतीय लष्कराने ऑपरेशन शिवा हे या ठिकाणी अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी सुरू करण्यात आलेलं ऑपरेशन आहे. प्रश्न आहे ऑपरेशनबद्दल, तर बाकीचे जे काही वेगवेगळे ऑपरेशन्स राबवण्यात आलेले आहेत अलीकडील काही काळामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. ऑपरेशन नादेर हे आहे भारतीय लष्कराच्या द्वारे जम्मू काश्मीरमध्ये केलं होतं लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन टू प्रॉमिस 3 हे होतं इराणनं इस्रायल देशाच्या विरुद्ध केलेलं. ऑपरेशन रायझिंग लायन हे होतं या ठिकाणी इस्रायलने इराण देशाच्या विरुद्ध केलेलं. ऑपरेशन सिंधू इस्रायल आणि इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन बशायर अल फतह इराणने केलं अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधामध्ये. ऑपरेशन बिहाली लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन चक्र 5 CBIच्या द्वारे सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधामध्ये.
ऑपरेशन मेलॉन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्याद्वारे ड्रगच्या विरोधात, ऑपरेशन शिवा भारतीय लष्कराच्याद्वारे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षिततेसाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. विम्बल्डन चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष एकेरीचं जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जॅनिक सिन्नर असं त्या या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. काय नाव आहे? जॅनिक सिन्नर असं या खेळाडूचं नाव आहे. विम्बल्डन चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये पुरुष एकेरी मेन्स सिंगलचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. अशाच प्रकारे जे काही वेगवेगळ्या या ठिकाणी टेनिसच्या रिलेटेड स्पर्धा झालेल्या आहेत, बॅडमिंटनच्या रिलेटेड स्पर्धा झालेल्या आहेत, त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे. या स्लाइडमधील तुम्हाला प्रश्न बघायला मिळणार आहे. लिहून घ्या. माद्रिद ओपन जे की टेनिस संदर्भात आहे 2025चे, त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कॅस्पर रूड यांनी जिंकलं. महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. मियामी ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकूब मेन्सिक यांनी जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 झाली, त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जॅनिक सिन्नर यांनी जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद मॅडिसन कीज यांनी जिंकलं. त्यानंतर मलेशिया मास्टर्स जे की बॅडमिंटनशी संबंधित आहे, त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद ली शी फेंग यांनी जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद वांग झी यांनी जिंकलं. त्यानंतर फ्रेंच ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफ यांनी जिंकलं. आणि लेटेस्ट विम्बल्डन चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जॅनिक सिन्नर यांनी जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद इगा स्विटेक यांनी जिंकलं. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अलीकडेच भारताचा 87 क्रमांकाचा ग्रँड मास्टरचा जो काही किताब आहे तो कोणी जिंकलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ए रा हरिकृष्णन असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतो या खेळाडूने किंवा हे या ठिकाणी 87व्या क्रमांकाचे ग्रँड मास्टरचा किताब त्यांनी जिंकलेला आहे. लक्षात घ्या, हे 87व्या क्रमांकाचे भारतीय ग्रँड मास्टर ठरलेले आहेत. तसेच तमिळनाडूचे 32व्या क्रमांकाचे या ठिकाणी ठरले आहेत खेळाडू. लक्षात घ्या, बाकीच्या ऑप्शनमध्ये वेगवेगळ्या ग्रँड मास्टरची नावे आहेत, जसं की पर्याय क्रमांक ए श्रीहरी LR हे या ठिकाणी 86 क्रमांकाचे ग्रँड मास्टर ठरले आहेत. पर्याय क्रमांक सी श्याम निखिल पी हे या ठिकाणी 85 क्रमांकाचे ग्रँड मास्टर ठरले आहेत. आणि पर्याय क्रमांक डी रमेश बाबू वैशाली हे या ठिकाणी 84 क्रमांकाचे ग्रँड मास्टर ठरलेले आहेत. विशेष म्हणजे पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डी हे चारीच्या चारी ग्रँड मास्टर तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. आणि त्याच्या अगोदरचं 83 क्रमांकाचे ग्रँड मास्टर आहेत आदित्य सामंत, जे की महाराष्ट्र राज्याला बिलॉंग करतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, RPFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सोनाली मिश्रा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सोनाली मिश्रा असं त्यांचं नाव आहे. RPFच्या नवीन डिरेक्टर जनरलपदी, महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोनाली मिश्रा हे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट जे काही नवनवीन नियुक्त्या झालेल्या आहेत, अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. ब्रिटनमधील गुप्तचर संस्था MI6चे प्रमुख ब्लेज मेट्रेवेली यांनी या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष भूपेंद्र यादव, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कोवेंट्री, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव राजेश कुमार, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष रवी अग्रवाल, खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी Sudhanshu Mittal, air officer in-charge ॲडमिनिस्ट्रेशनच्या पदी शिवकुमार, ICCचे नवीन CEO Sanjog Gupta, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक AIIBचे नवीन अध्यक्ष बनले जोऊ जियाई असं त्यांचं नाव आहे आणि RPFचे नवीन महासंचालक बनले सोनाली मिश्रा. पुढचा प्रश्न, अलीकडेच जनसुरक्षा विधेयक कोणत्या राज्याच्या विधानसभेमध्ये एकमताने या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तर जनसुरक्षा विधेयक हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये नुकतेच एकमताने या ठिकाणी मंजूर करण्यात आलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं जनसुरक्षा कायदा करणारे अजून कोणकोणते या ठिकाणी राज्य आहेत, तर आंध्र प्रदेश, ओडिसा, तेलंगणा, छत्तीसगड आणि या चार राज्यांसोबत आता पाचवं राज्य आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, 2025 सालासाठी चिंता रवींद्रन पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शरणकुमार लिंबाळे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शरणकुमार लिंबाळे असं त्यांचं नाव आहे. 2025 साठीचा चिंता रवींद्रन पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. हे कोण आहेत? तर हे एक मराठी लेखक आणि साहित्यिक समीक्षक आहेत. चिंता रवींद्रन पुरस्कार दरवर्षी साहित्य आणि सामाजिक विषयांच्या क्षेत्रामध्ये प्रभावी प्रभाव पडणाऱ्या लेखकाला दिला जातो. या वर्षीचे विजेतेपद शरणकुमार लिंबाळे दलित ओळख, समानता आणि मानवी हक्कांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या त्यांच्या लेखनासाठी ओळखले गेलेले आहेत. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार 2025 वैष्णवी राठोड यांना, 58व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, 2025 साठीचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना, 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना, बालसाहित्य पुरस्कार सुरेश सावंत यांना, 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना, तर चिंता रवींद्रन पुरस्कार 2025 शरणकुमार लिंबाळे यांना. पुढचा प्रश्न, अलीकडेच जागतिक मलाला दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, दरवर्षी आपण 12 जुलैला या ठिकाणी जागतिक मलाला दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस शिक्षण आणि महिलांच्या हक्कासाठी लढणाऱ्या मलाला युसुफजाईच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी साजरा करण्यात येतो. जगभरातील लोकांना शिक्षण आणि महिलांच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रेरणा देणे हा या दिवस साजरा करण्यामागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. अलीकडेच जाहीर झालेल्या फिफाच्या क्रमवारीमध्ये भारताचे स्थान काय आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 133वा या ठिकाणी स्थान आहे आपल्या प्यारा भारताचं. कशामध्ये? फिफाच्या रँकिंगमध्ये. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. ढोंगी लोकांवर कारवाई करण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये ऑपरेशन कलानेमी नावाचं ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक डी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी असे म्हणाले की ऑपरेशन कलानेमी हे नाव हिंदू पौराणिक कथांमधील राक्षस कलानेमीवरून घेतले आहे, जे स्वतःला संत म्हणून वेशामध्ये घेऊन या ठिकाणी लोकांना दिशाभूल करायचा, त्याच्यावरून हे नाव ठेवण्यात आलं आहे ऑपरेशन कलानेमी, जे सुरू करण्यात आलं आहे उत्तराखंड राज्याच्या मार्फत. ठीक आहे, स्थापना झाली या राज्याची 9 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी 5 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री, आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, युरोप पात्रता फेरीतून कोणते दोन देश 2026च्या ICC पुरुष T20 विश्वचषकासाठी पात्र ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए इटली आणि पर्याय क्रमांक बी नेदरलँड. पुढचा प्रश्न, मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी वन्यजीव ट्रॅकिंग आणि देखरेखीसाठी महाराष्ट्र सरकारने कोणती AI संचालित प्रणाली वापरात आणलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मार्वल असं या AI संचालित प्रणालीचं नाव आहे. मार्वलचा फुलफॉर्म काय आहे? Maharashtra Research and Vigilance for Enhanced Law Enforcement. हे सुरुवातीला कायदा अंमलबजावणी यंत्रणेच्या देखरेखीसाठी विकसित करण्यात आलं होतं आणि आता ते वन्यजीवांचा मागोवा घेण्यासाठी आणि संघर्ष कमी करण्यासाठी अनुकूलित या ठिकाणी केलं जात आहे. शेवटचा प्रश्न, कोणती कंपनी 4 ट्रिलियन डॉलर्स मूल्य गाठणारी म्हणजे मार्केट व्हॅल्युएशन या ठिकाणी गाठणारी पहिली कंपनी बनलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए एनव्हिडिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2030 पर्यंत कोणत्या देशासोबत 20 अब्ज डॉलर्सचा व्यापार करण्याचे या ठिकाणी लक्ष ठेवलेले आहे, एम ठेवलेले आहे? अर्जेंटिना, ब्राझील, रशिया की इस्रायल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.